या ठिकाणी रहाणे ॲग्रोचं जे काही प्रोडक्ट पिकअप नाईंटी असेल, रिपॉल असेल, या पिकाचा आपण डाळिंबामध्ये वापर केला, त्याचबरोबर कांद्यामध्ये पण या ठिकाणी आपण वापर केला. या ठिकाणी मलासुद्धा खूप आनंदाची गोष्ट आहे की साधारणतः लाल कांद्याचे जे काही ॲव्हरेज आहे साठ सत्तर ऐंशी क्विंटलपर्यंत हा या नाही अशा प्रकारचं ॲव्हरेज मिळत असतं, परंतु पिकअप नाईन्टीनं ते ॲव्हरेज जर सव्वाशे क्विंटलपर्यंत गेलं, उगले साहेब बरोबर, सव्वाशे क्विंटलपर्यंत ॲव्हरेज गेलं. याच्यामध्ये असणारा ऑर्गॅनिक कार्बन, ऑर्गॅनिक फॉस्फरस आणि ऑर्गॅनिक पोटॅश हा अतिशय उत्तम काम करतो. म्हणजे जनरल जी काही खतं आपण मार्केटमधून आणून आपल्या जमिनीमध्ये टाकतो त्या खताचा फॉर्म वेगळा आहे, म्हणजे त्या मुळांना सहज घेता येत नाही, रासायनिक खतं उचलायला अवघड जातात. बाकी आम्ही जे ऑर्गॅनिक खतं देतो ती सहज उचलली जातात, म्हणून कांद्यासारख्या पिकाला त्यांना रिझल्ट आला. त्याचबरोबर त्यांनी वांग्याची जी काही लागवड केली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी पिकअप नाईन्टीचा वापर केल्यामुळे तिथंही त्यांचं जे त्या पिकाचं क्लस्टर चमक वगैरे सारी बदलून जाते. तर उगले साहेब तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद आहे की आपल्या दोन तीनही पिकावरच्या अतिशय चांगल्या तुम्हाला चांगले रिझल्ट मिळाले आणि ती कमेंट या ठिकाणी आपण मोलाची केली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. त्याचबरोबर आदरणीय जगन्नाथजी रमदळ साहेब या ठिकाणी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी मांडत आहे.
मी सटाणा तालुक्यातील बाक्षी या गावातील जगन्नाथ रमदळ गेल्या दहा पंधरा वर्षापासनं डाळिंब शेती ही कंटिन्यू करतो आहे. त्याच्या अगोदर रहाणे ॲग्रो बायोटेकचा पाचवा वर्धापन दिन या निमित्ताने उपस्थित झालेले, मंचावर उपस्थित झालेले सर्व मान्यवर पाहुण्यांचं, त्यानंतर या ठिकाणी ज्यांनी हजेरी लावली ते दवंगे साहेब गेले ते, पण यांचं सगळ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आमच्या सटाण्यावासी यांच्यामार्फत. सर.